समाजा समाजामध्ये भांडण लावत आहे आणि त्यांना कुठेतरी ही सामाजिक व्यवस्था खिळखिळ करायची आहे, संविधान कुठेतरी खिळखिळ करायचं आहे आणि त्यांना हे सगळं आरक्षणच संपुष्टात आणायचं आहे, असं आम्हाला सगळ्यांना.
जो महामोर्चा आहे, या महामोर्चासाठी सकल ओबीसी बांधवांनी आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आपल्या लेकराबाळाचा जीवनाचा प्रश्न आहे.
येणाऱ्या एकोणतीस ऑक्टोबर रोजी नांदेड येथे नांदेडमधील तमाम ओबीसी भटकेमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने महामोर्चा त्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, राज्याचे नेते ओबीसीचे आमचे विजय वडेट्टीवार साहेब, आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, ओबीसी नेते लक्ष्मण हाके साहेब, ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे साहेब व इतर सर्व ओबीसी नेते या ठिकाणी ओबीसी महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. या ओबीसी महामोर्चामध्ये स्पष्ट आमच्या तीन मागण्या आहेत. प्रथम मागणी अशी आहे की दोन सप्टेंबर रोजी ओबीसी विरोधी राज्य सरकारनं काढलेला जी आर हा त्वरित रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर अठ्ठावन्न लाख बोगस ओबीसी नोंदी ज्या घेतलेल्या आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्या. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ओबीसीची, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राची जातनिहाय जनगणना ही त्वरित सरकारने करावं अशी मागण्या घेऊन ओबीसी भटकेमुक्त सर्व नांदेडमधील समन्वय समितीच्या वतीने या हा महामोर्चा आयोजित केला जाणार आहे.
सर, हे जाती जातीमध्ये एक भांडणं लावण्याचं सरकारचं षडयंत्र आहे. काय वाटतं?
राज्य सरकार आतापर्यंत सर्व जाती सर्व जमाती गुन्ह्यागोविंदाने नांदत असताना प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावून ओबीसीमध्ये इथल्या प्रस्थापित समाजाला सर्टिफिकेट देऊन जी आर काढून राज्य सरकारने इथल्या साठ टक्के ओबीसी समाजाचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून राज्याची आणि देशाची व्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की त्या ठिकाणी देशाच्या संविधानामध्ये गोंधळ करण्याचं काम, आरक्षण संपुष्टात आणण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करत आहे.
महेंद्र.